मागच्या 2 दिवसात झालेल्या पावसामुळे मुंबईला होणाऱ्या भाज्या फळांच्या पुरवठ्याला फटका, त्यामुळे भाज्यांचे भाव वाढले. अहिल्यानगरमध्ये सुद्धा पावसाचा हाहाकार, घराचा काही भाग कोसळून 18 वर्षाच्या मुलीचा मृत्यू, तर शहरातील सरासनगर परिसरातील ही दुर्घटना. नांदेडमध्ये ओढ्याला आलेल्या पुरामध्ये वाहून गेलेल्या मायलेकींसह पुतणीचाही मृत्यू. हदगाव तालुक्यातील वरवड गावातील घटना, गावावर शोककळा. शेतात काम करीत असताना अचानक वीज पडल्यामुळे एका शेतकऱ्याचा मृत्यू, तर दुसरा गंभीर जखमी. नांदेडच्या कासारखेड शिवारातील दुर्घटना. भंडाऱ्यामध्ये भात पीक कापणी सुरू असताना वीज कोसळल्यामुळे दोघांचा मृत्यू, तर शेतात काम करणारे इतर दोघे जण गंभीर जखमी. कास पठारावर रात्री उशिरा फिरण्यासाठी जाणाऱ्या स्थानिक पर्यटकांच्या वाहनांची पोलिसांकडून कसून तपासणी. हुल्लडबाजी पर्यटकांना धडा शिकवण्यासाठी पोलिसांकडून वाहनांची करण्यात येते तपासणी. पाऊस वेळेआधीच आल्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील टरबूज उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. पावसाचं पाणी साचून टरबूज शेतातच खराब होत असल्यामुळे शेतकरी हवालदिल. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं सोलापूरच्या करमाळा तालुक्यातील पेरू कुजल या शेतकऱ्याचं तब्बल 35 लाख रुपयांचं नुकसान आणि पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची पेरू उत्पादक आणि फळबाग उत्पादकांची मागणी. सोलापूरमध्ये मुसळधार पावसामुळे पपईची बाग भुईसपाट. दक्षिण तालुक्यातील शेतकरी मल्लीनाथ पटणे यांचं लाखोंचं नुकसान. मे महिन्यातल्या पावसानं जवळपास 1248 हेक्टरवरती पिकांचं नुकसान झाले. प्रामुख्यानं आंबा, केळी, कलिंगड, खरबूज या फळ पिकांचं, भुईमूग, उडीद, उन्हाळी कांदा या पिकांचं मोठं नुकसान.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.